नमस्कार मंडळी, Simple आयुष्याच्या या भागामध्ये मी Sushant rane तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा भाग थोडा स्पेशल आहे, कारण आज एक कविता सादर करतोय आपल्या लाडक्या बाप्पावर. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव जरी सार्वजनिक केला तरी कोकणात मात्र फार पूर्वीपासून घराघरात गणेशोत्सव साजरा केला जातोय. तो कोणी चालू केला, कधी चालू केला याबद्दल फारशी ठोस माहिती उपलब्ध नाही आहे. असो, गणपती जसं संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्याचप्रमाणे कोकणवासियांचं ते सर्वात आवडतं दैवत. अहो, कोकणवासी एक वेळ दिवाळी साजरी करणार नाही, पण गणपतीचे चार दिवस मात्र धूमधडाक्यात साजरी करतील. अहो, आमच्यासाठी हीच दिवाळी. कोकण सोडून बाकी सर्व जगामध्ये गणपती बसतो. म्हणजे बघा, आपण म्हणतो ना की आज आमच्या घरी गणपती बसणार आहे, पण कोकणात मात्र तसं नाही. कोकणात गणपती बसत नाही, कोकणात गणपती रुजतो. अहो, जसं बी या मातीमध्ये रुजतं ना, तसंच आमचा गणपती या मातीमध्ये, या चराचरामध्ये रुजलाय. तो आमच्याबरोबर फणस काढतो, तो आमच्याबरोबर माडावरती चढतो, तो आमच्याबरोबर आंबे काढतो, तो आमच्याबरोबर शेतीसुद्धा करतो. अहो, एवढंच काय, तो आमच्याबरोबर खाडीमध्ये कुर्ल्या आणि मासे पकडायला सुद्धा येतो. तसं बघायला गेलं तर संपूर्ण जगासाठी गणपती ब्राह्मण, म्हणजे तो चिकन, मच्छी वगैरे या सर्व गोष्टी वर्ज्य. पण आम्ही कोकणवासीय, आमची चालच नागमोडी. आम्ही काय केलं माहिती आहे, ज्या वेळेला गौरी ही गणपतीला न्यायला येते त्यावेळेला तिच्याबरोबर शिवगण देखील असतात. मग आम्ही त्यांना चिकनचा, मच्छीचा नैवेद्य दाखवतो आणि तो दाखवताना गौरीमध्ये आणि गणपतीमध्ये एक पडदा ठेवतो. म्हणजे गणपतीचं सोहळेपण आम्ही जपतो, पण त्याच वेळेला कोकणातलं आगळेपण जपायला आम्ही विसरत नाही. म्हणून अशीच ही माझी आगळी वेगळी कविता. कोकणवासीय कोणतंही कार्य करण्यासाठी या देवाला म्हणजे आमच्या बाप्पाला गाराणं घालतात आणि आमचा बाप्पा दरवेळेला आमच्या गाराण्याला पावतो. तर तसंच आज मी आमच्या बाप्पाला गाराणं घालतोय की देवा महाराजा, ही कविता तुझ्यासमोर सादर करतोय, आवडली तर पोटात घालून घे. कवितेचं नाव आहे बाप्पा खरं खरं सांग तू कोकणातला ना. बाप्पा खरं खरं सांग तू कोकणातला ना. लहान असताना आजी नेहमी एक गोष्ट सांगायची, शंकर शिकारीला गेले होते डुकराच्या, पण डुक्कर तर आमच्या कोकणातच सापडतो ना. जेव्हा पार्वतीला जायचं होतं आंघोळीला, तिने अंगावरचा मळ काढला आणि तुझी स्थापना केली. अरे पण शेतात काम केल्यावर लाल मातीचा राब बसतो तो कोकणातच ना. म्हणजे मी बोलतोय ते खरं आहे ना? बाप्पा खरं खरं सांग तू कोकणातला ना.
अरे तूही मातीतला, आम्हीही मातीतले. मातीमध्ये जन्मलो आणि शेवटी मातीमध्येच जाणार. आणि ही मातीच आम्हाला खेचून आणते कोकणात, असलो जगाच्या पाठीवर कुठेही तरी. कारण पिढ्यानपिढ्या आमची नाळ रुतली आहे या मातीत आणि जोडली गेली आहे तुझ्याशी. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना? इथली झाडं, इथल्या वेली, इथले पशु, इथले पक्षी, इथले नारळ, इथली सुपारी, इथला आंबा, इथला फणस, इथली सळसळत जाणारी घोणस, या सगळ्यांमध्ये आम्हाला तुझाच आकार दिसतो. वाकड्या सोंडेचा आणि ढोल्या पोट्याचा गणपती येथे चराचरात नांदतो. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना? सुट्टी नाही मिळाली तर एक वेळ नोकरीवर लात मारीन, पण गणपतीत कोकणात गावाला जाईन. हा माज फक्त आणि फक्त कोकणवासीच दाखवू शकतो. कारण इथल्या कडक शहाळ्याचा, खडबडीत फणसाचा, काटेरी करवंदाचा गुणधर्म त्यात रुतलाय. कितीही संकट येऊन देत, कोकणवासियांना माहिती आहे त्यांचा बाप्पा त्यांना पावतो. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना? मला माहिती आहे बाप्पा, तुला मुंबईतल्या कांठाळ्या बसवणाऱ्या डीजे अजिबात आवडत नाही. तुला कोकणातलं साग्र संगीत भजनच आवडतं. तुला प्लॅस्टिकची फुलं आवडत नाही, तुला माळरानावरच्या हरण फुलांची आरासच आवडते. अरे शहरातली ही लोकं काम झाल्यावर तुला बुडवतात, तू बुडला नाहीस तर प्रसंगी तुला काठीने फोडतात. पण कोकणात मात्र तुझं विसर्जन होतं आणि पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत डोळ्यांपुढे अश्रूचं जाळं पसरतं. तू मात्र सगळ्यांची पापं पोटात घालतोस. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना? आज आज देवा तुझ्या कोकणात रान उठलंय. केमिकल झोनच्या अग्निराक्षसाचं स्वरूप फार मोठं झालंय. हा राक्षस एक दिवस सर्वांना खाऊन टाकेल आणि कोकणातल्या या देवभूमीला दैत्यभूमी बनवेल. तूच आता काहीतरी कर. कोकणच्या बाजूने लढणाऱ्या चिमण्यांच्या पंखांच्या अंगात गरुड भरारीचं बळ दे. हे तू आणि तूच करू शकतोस. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना? आज कोकण वाच वाचवण्यासाठी काही मंडळी जीवाचं रान करतायत. संसार, नातेवाईक, प्रेम, व्यवसाय यांची आहुती ते या यज्ञात देत आहेत आणि आम्ही मुंबईला बसून फक्त टी व्ही चॅनल बघतोय.
अरे रे, असं नको व्हायला, असं मखमली सोफ्यावर बसून हळहळतोय. आमच्याही धमन्यांमधलं रक्त आता तापू दे. उपोषणकर्त्यांबरोबर उपोषणाला बसणं शक्य नसलं तर निदान त्यांना पाठिंबा देण्याचं धाडस तरी आमच्या शंड मनाला होऊ दे. मला माहिती आहे आमच्यासारख्या मुर्दाडांना तूच जागवशील आणि शिवछत्रपतींचं रक्त परत आमच्या धमन्यांमध्ये पेटवशील. होईल जय जयकार पुन्हा या सह्याद्रीचा, एकच आवाज घुमेल जय भवानी जय शिवाजीचा. हे तू आणि तूच करू शकतोस. म्हणून म्हणतो बाप्पा खरं खरं सांग, तू कोकणातला ना?